मी आपल्याला विनंती करते की मी पक्षाच्या मीटिंगच्या निमित्ताने इथे आले. पत्रकारांना फार वेळ थांबायला नको म्हणून तुमचे जे काही प्रश्न असतील तो पहिला टप्पा आत्ता एक घेऊ आणि नंतर ठाकरे कुटुंबाचा कार्यक्रम झाल्यावर 2 तासांनी परत तुम्हाला वेगळी बाईट देते. त्याच्यामुळे आता तुम्हाला पहिल्या टप्प्यात काय विचारायचं विचारा, म्हणजे आम्ही आमच्या कामाला लागू शकतो. सगळ्यांचे आभार आणि जी काही या गडबडी आणि गर्दीमुळे गैरसमज झाली असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते, पण आता घरचं समजून मॅनेज करा.
आज बैठक आज बैठक पण घेताय तुम्ही, कशासाठी बैठक आणि काय सगळ्यांना बोलू?
नाही, एक तर गेले अनेक दिवस पार्लमेंटचं सेशन चाललं होतं. पार्लमेंटच्या सेशनमध्ये अतिशय 3-4 महत्वाची बिलं आलेली. एक तर SIR वर सविस्तर चर्चा झाली, त्याच्यानंतर जी रामजी बिल आणि न्यूक्लिअर अग्रीमेंटचं बिल या 2-3 अतिशय महत्वाच्या बिलांवर चर्चा होती. त्याच्यामुळे गेले 3 आठवडे सातत्याने तुम्ही तुमच्याही चॅनलवर तुम्ही ही रिपोर्टिंग केलंय, त्याबद्दल तुमचे आभार मानते मी. पण साधारणपणे आमचे 3-1 आठवडे सगळ्याच खासदारांचे सगळ्याच पक्षाचे दिल्लीमध्ये गेले. ते झाल्यानंतर कॉर्पोरेशनचे इलेक्शन अनाऊन्स झालं तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक, त्या सगळ्याच आपल्या कॉर्पोरेशनच्या बाबतीत कुठे काय निर्णय घ्यायचे. मुंबईमध्ये आमची चर्चा काली शिवसेनेची सविस्तर 3-4 छोट्या छोट्या मीटिंग, मग काँग्रेसची मीटिंग, म्हणजे परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये मीटिंग चाललेले आहेत. आणि गेले काही दिवस माझे सगळे सहकारी हे पुण्यामध्ये काय करायचं याचा एक आढावा घेत होते आणि त्याच्यामुळे त्याचा एक फॉलोअप म्हणून आज मी सगळ्या सहकाऱ्यांना भेटते. एक ही फॉलोअप मीटिंग आहे, ही कंटिन्युटी मधला फॉलोअप.
दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर चर्चा खरं तर काल तुमच्यापैकी काही नेत्यांनी मंडळींनी बैठक घेतली, तोच हा विषय आज परत होणार का किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार कधीपर्यंत फायनल निर्णय येईल?
नाही नाही, कसं आहे की आमचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न आहे की महाविकास आघाडी आणि कुठलेही समविचारी मित्रपक्ष जर एकत्र येऊ शकत असेल तर पुण्याच्या हितासाठी. मी कालही बोलले, आजही बोलते की हे इलेक्शन हे आपली शहरं सुधारण्यासाठी आहे. आपण जर लेटेस्ट इकॉनॉमिस्ट वाचला असेल तर त्याच्यात पूर्ण देशाचा नाही जगाचा आढावा घेतलेला आहे की नागरीकरणामुळे तुमच्या आणि माझ्या आयुष्यात रोज बदल होतो आणि त्याच्यामुळे 2 अशी शहरं आहेत जगामध्ये ज्यांना नागरीकरणाचा काही फटकाच बसलेला नाही. आणि झाली किंवा जपानमध्ये खूप डेव्हलपमेंट झाली, पण जपानमध्ये अनेक वर्ष झालेली आहेत, पण शांघायमध्ये डेव्हलपमेंट झाली पण तिथे प्रदूषण झालं नाही.
आता ज्या लोकसभा मतदारसंघात मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण एक 5-10 वर्षापूर्वी तुम्हालाही आठवत असेल की पर्यावरणाबद्दल पुण्यात फक्त वंदनाताई टोकाची भूमिका घ्यायची. वंदनाताई बोलायच्या आणि आपण बोलायचो, पण वंदनाताई ज्या पोटतिडकीने पर्यावरणाबद्दल बोलत होत्या, आपण सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे की त्या त्या पोटतिडकीने आपण कोणीही तो विषय त्या गांभीर्याने जेवढं वंदनाताई म्हणत होत्या ते घेत नव्हतं. मान्य आहे सगळ्यांना, पत्रकारांनाही मान्य असेल. या परिस्थितीमध्ये आज मी जेव्हा मतदारसंघात मला जर 100 पत्र येत असतील तर एक काळ असा होता की मला 90 नोकरीसाठी येत होती आणि 10 बाकीच्या प्रश्नांसाठी येत होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजही जेव्हा 100 पत्र येतात त्यातली जर 90 नोकरीसाठी आहे तर 90 प्रदूषण आणि नुसतं हवेचं नाही पाण्याचेही. आणि फक्त मुंबईत आपलं हिंजवडीतून पत्र येत नाही, मला निऱ्यातून पत्र येतात, मला इंदापूरमधून पत्र येतात, मला बारामतीतून पत्र येतात. त्यामुळे पाण्याचं प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण हा एक खूप मोठा विषय हा झालेला आहे. इलेक्शन येतील आणि जातील, पण ह्या गोष्टी जर एकदा हानिकारक झाल्या तर ज्याच्यासाठी आपण सगळे कष्ट करतोय की आपल्या मुलांसाठी पुढे चांगलं व्हावं, आपल्या पक्षाने काहीतरी चांगलं काम करावं, याला 5-10 वर्षांनी खरंच अर्थ राहणार आहे का? हा एक मोठा प्रश्न. म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण सांगते, मी या ऑफिस पासून इथून पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन 10व्या नाही 10 पावलावर आहे आणि माझं घर 100 पावलावर आहे. मागच्या इलेक्शनला भारतीय जनता पक्षाचं ऑफिशियल स्टेटमेंट मी ऐकलेलं आहे पुणेकर म्हणून, कारण का मी पुण्यात तेवढीच राहते जेवढी मुंबईत आणि दिल्लीत राहते, की 24/7 पाणी देऊ. आठवत आहे सगळ्यांना? आणि आपण सगळे म्हणत होतो कसं देणार आहात फॉर्म्युला सांगा. ज्या घरात मी राहते हे 1 किलोमीटर पण नाहीये, तुम्ही सगळे त्या घरी आलेला आहात, पत्रकारी आलेले आहेत. आज आमच्या बिल्डिंग मध्येही टँकर येतो. आम्ही 100 पावलावर आहोत पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हेडक्वार्टर मध्ये. 7 वर्षापूर्वी 24/7 पाणी देणारी पुण्याचं प्रशासन आज माझ्याकडे रोज टँकर येतो, रोज. आणि तिथलं पाणी गढूळ असतं का? हो असतं. कधी कधी नळ उघडला ना तर पिवळ्या रंगाचं पाणी येतं आमच्याकडे. म्हणजे हे फक्त माझ्याकडे नाहीये, सगळ्यांच्या घरात ती परिस्थिती आहे, करेक्ट? पण मग हे इलेक्शन आपण तुतू मेमे करत भांडणार आहोत का तुमच्या आणि माझ्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी? राजनीती होती राहील, पक्ष फोडतील, लोक घेतील, काय करतील, पण मला असं वाटतं कधीतरी आपण सगळ्यांनी आपलं ऑब्जेक्टिव्ह ड्रिव्हन राजकारण कधी करणार आपण? मी का राजकारणात आले हे मला माहिती आहे.
आता कोणी काय प्रश्न घेऊन लढायचं, कसं करायचं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न, आणि काही लोकशाही आहे. तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात दिलेला आहे. पण हेच केंद्रबिंदू ठेवून आपल्या महात्मा गांधींचं एक तर नाव त्या जी रामजी मरून काढले, ज्या महात्मांमुळे आज तुम्ही आणि मी मोकळा श्वास घेतला, त्यांचंच नाव त्या बिलमधून का काढलं असावं? तो एक चूक झाली केंद्र सरकारकडून, ही सरकारला मान्यच करावी लागेल. आणि त्याच्याबरोबर आणखीन एक मोठा मुद्दा की जी रोजगार हमी योजना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणली, ती रोजगार हमी योजना बदल करून आज गरीब कष्ट करणाऱ्याला, ज्याला केंद्र सरकार म्हणून 100% निधी येत होता, तो आता 100% निधी केंद्र सरकार देणार नाही. मग कसं राज्यांना परवडणार? राज्याची आर्थिक परिस्थिती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. या पत्रकारांना तर मला वाटतं FRBM act मला आता ते बंदच करतील मी बोलायला लागले की. पत्रकार म्हणत असतील आता ही बाई आली म्हणजे आता ही परत त्या FRBM act वर बोलणार. कारण का तो प्रॉब्लेम आहेच ना. राज आपल्या एकट्याचा नाही, देशातल्या राज्यांची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे. मुंबईच्याही म्युनिसिपल कॉर्पोरेशनची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे आणि तीच परिस्थिती पुण्याची पण आहे. मग आपण ह्याच्या विरोधात लढणार का नाही? आणि ते लढत असताना जर आपल्या विचाराचे पक्ष एकत्र येऊ पाहत असेल आणि चर्चा, माझं म्हणणं आहे लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे. आपण नंतर काय निर्णय घ्यायचा तो आपापला असतो, पण चर्चा तर झाली पाहिजे. त्याच्यामुळे चर्चा होते, अनेक लोक भेटतायत. तुमच्या चॅनलवर मी ऐकलं काय काहीतरी गमतीशीर शब्द तुम्ही वापरला की परवा रात्री काहीतरी एक अशी सिक्रेट मीटिंग झाली, काय शब्द मला वापरला, गुप्त बैठक वापरला का तुम्ही, गुप्त बैठक झाली वगैरे. मला पण फोन केला, काय तुम्हाला म्हणलं बाबा गुप्त बैठक मला कशी माहिती असेल, तुम्हाला कोणत्या तरी सूत्रांनी सांगितली. ते सूत्र फार ऍक्टिव्ह झालेत गेल्या काही दिवसात, त्याच्यामुळे या सूत्रांच्या या गोष्टी होत राहतात. पण मला असं वाटतं की सगळे आपले जे आपले सगळे संघटनेत संघर्ष केलेला आहे, जे पुणेकर आहेत आणि पुण्यावर प्रेम करणारे आणि पुण्यात एक चांगला बदल, मग पाण्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, म्हणजे तुम्ही मला विचारलं की आता सुप्रिया तू उभी आहेस आपल्या बालेवाडीला, तर कल्याणी नगरला जाणार का मुंबईला जाणार, कुठे जाल तुम्ही? मुंबईला. पुण्याचा ट्रॅफिक, आणि मी नुसती टीका करत नाहीये, सोल्युशन मॉडेलमध्ये आलं पाहिजे. नुसतं टीका करणं खूप सोपं आहे मला की 7 वर्ष तुम्ही काय केलं नाही. सुप्रिया सुळे तुम्ही आणि तुमचा पक्ष काय करणार हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार? मला फक्त पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन की तिथे सेवा करण्यासाठी आपण का तिथे जावं, कारण का आपल्या नगरसेवकांनी खरंच चांगलं काम केलेलं आहे. आपण मेरिटवर पास होतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये एक चांगला बदल घडवावा, संघटनेतल्या सगळ्या लोकांची एक सविस्तर आपण चर्चा करावी, प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल वॉर्डाचा एक प्लॅन असेल आणि पुणे शहराचा आपला काय प्लॅन असेल, ते सगळं आपल्या सगळ्या ज्येष्ठांची चर्चा करून, आणि मी तुम्हाला बरेच दिवसात भेटले नव्हते आणि त्याला काहीतरी आता आकार द्यायची वेळ आली आहे.
अधिकृत घोषणा कधी होणार? अधिकृत घोषणा दोन्ही राष्ट्रवादी.
अरे अजून चर्चा तर होऊ दे बाबा, घाई काय?
ताई, या सगळ्या चर्चा सुरू आहेत. तुमच्या या कार्यालयामध्ये काय तुमच्या शेजारी प्रशासनाला बघायला मिळतात, आज ते बघायला मिळत
आज दिसत नाहीये तो त्यांना.
पण माझ्या या आम्ही 4 जण बसतो, मग अंकुश अण्णांचा का नाही प्रश्न विचारला?
नाहीये ते.
नाही नाही, प्रशांत दादांनी नाराजी व्यक्त केली आहे ना, राजीनामा देऊ असं
छोटे पण नाही आहेत. अरे मी तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला एक सांगते, नाराजी वगैरेचा अधिकार आम्हाला लोकशाही या प्रक्रियेतच नाही. आपण जेव्हा पब्लिक लाईफ मध्ये असतो ना तेव्हा नाराज बी राहणार. नाराज कधी घरी, म्हणजे रेवती माझ्यावर नाराज होऊ शकते पण मी नाही कुणावर नाराज होऊ शकत. I am a professional. त्याच्यामुळे जर मी लोकसेवेसाठी उतरलेले असेल तर नाराज बिराज शब्द आम्हाला अलाउडच नाही आहेत, आमच्या डिक्शनरीतच नाही आहेत ते.
ताई त्यांनी
सल्ला नाही, मी I practice what I preach. आता ते ते मीडिया समोर का नाराजी व्यक्त करतात याचं मला माहिती नाही, कारण का मी मीडियाशी मी नाराजी व्हायचा मला अधिकारच नाही, कारण का मी लोकसेवेत, आपण सेवा करण्यासाठी इथे आलोय. आणि त्याच्यामुळे एक संघटना म्हणून जर त्यांना काही वाटत असेल, काल मी त्यांच्याबरोबर 4 तास बसले, 4, आणि परवा 2, म्हणजे काल माझी मुंबईची सगळी कामं बाजूला ठेवून मी खरं तर राऊत साहेबांना भेटायला जाणार होते. मी राऊत साहेबांकडे 8:30 वाजता गेलो आम्ही चर्चा करायला, कारण का प्रशांत दादांचे काही प्रश्न होते आणि रास्त आहेत ते, त्याच्यात काही गैर नाही. जर त्यांच्या मनात काही प्रश्न असतील तर ते विचारणं हा अधिकार आहे आणि आमचा पक्ष लोकशाहीचा पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठलाही निर्णय कुणावर कधी रेटत नाही, कारण का हा पक्ष शेवटचा कार्यकर्ता केंद्रबिंदू आमच्यासाठी आहे आणि त्या शेवटच्या कार्यकर्त्याचं मत आणि मन हे आदरणीय पवार साहेबांनी 6 दशकं जपलेलं आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत तो शेवटचा कार्यकर्ता समाधानी होत नाही तोपर्यंत पक्ष कुठलाही निर्णय घेणार नाही आणि हा लोकशाहीनी चालणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता याचं मत आमच्यासाठी महत्वाचं आहे.
पण ताई प्रशांत दादाचं काय माहिती का, प्रशांत जगताप
राजीनामा दिलाय का? राजीनामा दिलाय का?
काही 4 तास चर्चा केली, त्यांना समजवलं, त्यांची नाराजगी दूर झाली का?
तो राजीनामा तोडगा निघाला का?
आणि
आता तोडग्याचा प्रश्न नाहीये, ही स्ट्रॅटेजी आहे, ही इलेक्शन आहे, युद्ध आहे.
हे त्यांना समजलं का?
ताई प्रशांत जगताप काय म्हणतात?
आता त्याचं उत्तर तेच देऊ शकतात. हा बोला बोला, विचारा.
बोलत आहे, बोल.
नाही नाही, बोला बोला.
ताई, त्यांनी जो प्रश्न विचारला, प्रशांत जगतापांचं म्हणणं काय, साहेबांनी पुरोगामी विचार जपलाय. 2023 मध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्या घटना घडल्या पक्षफुटीच्या, त्यानंतर मी आणि माझ्यासह असंख्य कार्यकर्ते पुण्यातले साहेबांसोबत राहिलो. पुरोगामी विचार पुढे न्यायला साहेब आहेत. जर भाजप राष्ट्रवादी सोबत आपण गेलो आणि महायुती म्हणून जर परत सत्तेत महापालिकेत आलो तर पुरोगामी विचार संपेल. मी नाराज असल्याचं कारण एकमेव आहे की ज्या लोकांनी साहेबांना त्रास दिला, पक्ष फोडून सुप्रियाताईंना त्रास दिला, त्या लोकांसोबत महापालिकेच्या मांडीला मांडी लावून बसणार का? आता हा प्रश्न जर त्यांनी विचारलाय तो रास्त प्रश्न.
पूर्णपणे रास्त आहे. मी तुम्हाला थोडं हिस्ट्रीमध्ये परत नेते. आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींना चॅलेंज केलं होतं, आठवतंय तुम्हाला? तेव्हा पवार साहेबांना पक्षातून काढलं होतं काँग्रेस पक्षाने, पवार साहेबांचं निलंबन केलं होतं. इथे ज्येष्ठ असतील त्यांना माहिती असेल, तुम्ही त्याचा जन्म झाला होता का नाही, तुम्ही यंगस्टरचा मला माहिती नाही, तुम्ही सगळे यंग.